नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस सदतीसावा, दिनांक आठ जानेवारी दोन हजार एकवीस, वार शुक्रवार. मंगळेश्वर ते निकोरा, निकोरा ते अंगारेश्वरा, अंगारेश्वर ते धरमशाला, धरमशाला ते झणोर, झणोर ते नांद आणि नांद ते मोठी कोराल असा एकूण तेहतीस किलोमीटरचा प्रवास. आजचा प्रवास धमाल, प्रत्येक क्षणी निसर्ग बदल घडवणारा, रस्ता बदलवणारा, दमवणारा आणि प्रसन्न करणारा. नेहमीप्रमाणे पहाटे उठून आज त्या तसल्या काकडत्या थंडीत ज्योतिबेनने दिलेला अप्रतिम चहा घेऊन आम्ही बाहेर पडलो. सरळ रस्ता असल्याने चुकण्याचा प्रश्नच नव्हता. सूर्योदयालाच आम्ही झपाट्याने अंगारेश्वरला आलो. येथील रस्त्यातीलच एका आश्रमात चहा व कालच्या पुऱ्यांचा पोटभर नाश्ता केला व झणोर गाठले. आता रस्ता बदलला. अंगारेश्वर नंतर रस्ता बदलला होताच. झणोर नंतर अचानक मैयाच्या कडेने रस्ता सुरू झाला. फारच छान नजारा होता तो. एका बाजूला प्रचंड मोठी गच्च झाडी आणि एका बाजूला खळाळत वाहणारी स्वच्छ खेळकर मैया व मधून हिरव्या गवतातून छोटीशी पायवाट. पण हाही नजारा एका तासाभरात संपला आणि काठावरून ती पायवाट जाऊ लागली. तीही काही वेळात संपली व अचानक एक खोल नाला लागला. तोल सावरत सावरत तो नाला उतरलो. नाल्यावरती झाडाच्या जाड फांद्या टाकून छोटासा पूल बनवलेला होता. तोही कसा तरी एकमेकांचा हात धरत थरथरत पार केला आणि पुढे एक मोठा घसरता चढ सुरू झाला. तोही घसरत पडत कसा तरी चढून गेलो आणि छोटेसे सोमज गाव आले.
इथून पुढे शेतातून पायवाट सुरू झाली आणि दोन्ही बाजूला किच्च दाट बोरांची झाडे सुरू झाली. सगळीकडे बोरांचा सडाच पडलेला होता. लहान बोरे, मोठी बोरे, कच्ची बोरे, पक्की बोरे, गोड बोरे, तुरट बोरे, बोरेच बोरे. घेशील किती दोन कराने आणि खाशील किती एका मुखाने. मी आणि विश्वंभर शास्त्री तर त्या बोरांच्या सड्यात बसून लहान मुले बोर न्हाण्याच्या वेळी बोरे टिपून दोन्ही हाताने तोंडात भरतात तशी आम्ही तोंडात भरत होतो. कितीतरी झाडांखाली मोठ्या सुपारी एवढी बोरी पडली होती. मला आंबट तुरट पदार्थ खूप आवडतात. मी माझ्या वयाचा प्रकृतीचा कोणताही विचार न करता पोटभर बोरे खाल्ली. खाऊन कंटाळा आल्यावर ओंजळीने सॅकमध्ये भरली. सगळ्या परिसरात पिकलेल्या बोरांचा आंबट गोड वास भरून राहिला होता. खरं तर आता रस्ताभर सगळीकडे बोरांचीच भरलेली झाडे होती. बोरे खाल्ल्याने दुपारच्या भोजनाचा प्रश्नच उरला नव्हता. मग रस्ते बदलत बदलत मोठी कोरल जवळ करू लागलो, पण मोठी कोरलचा पत्ताच नाही. आता सर्व रस्ता दोन्ही बाजूला ऊस, केळीच्या, पपईच्या शेतातून जात होता. सकाळी पावणे सहा पासून कुठेही फारसे न बसता आम्ही चाललोय. दुपारचे साडेतीन वाजले तरी मोठी कोरल दिसेना. चालून चालून कंटाळून गेलो. पाय पण दुखायला लागलेत आणि भूक पण उफाळून वरती यायला लागली. बोरांनी कुठे कधी पोट भरते का? जेवण ते जेवणच. आणि एवढ्यात लांबून एक लहानशी पताका एका मंदिरावर फडकताना दिसू लागली. एका दयाळू शेतकऱ्याने तीच ती मोठी कोरल म्हणून सांगितले आणि आमची पावले वेगाने पुढे पडू लागली. सव्वा चारला आम्ही गावाच्या अगोदरच असलेल्या पुनीत आश्रमात पोहोचलो. एकदम भव्य व प्रसन्न आश्रम आहे हा. याच्या श्रीमंतीचे आणि औदार्याचे दर्शन आपल्याला आश्रमात प्रवेश केल्या केल्या घडू लागतो. इथे पंचकुबेर आणि आदित्येश्वर मंदिर आहे. नर्मदा काठावरील अतिपवित्र स्थानांपैकी हे एक अतिपवित्र स्थान आहे. इथे परिक्रमावासींची राहण्याची स्वतंत्र सोय आहे. साधनेसाठी खूप छान ठिकाण आहे. प्रचंड शांतता आहे इथे. गेल्या गेल्या आमचे स्वागत झाले आणि दुपारी चारला पोहोचूनही पोटभर पुरी भाजी व भात आमटीचे भोजन मिळाले. भोजनानंतर आम्ही आसन लावेपर्यंत चहा आला. थोडी विश्रांती घेईपर्यंत संध्याकाळ झाली. पूजा आरती होईपर्यंत भोजनाची घंटा झाली. गरम भात आमटीचे हलकेसे भोजन झाल्यावर केव्हा एकदा झोपलोय असे झाले होते, कारण आज आम्ही खूपच चाललोय. धन्यवाद.